प्रयागराजचा कुंभमेळा हा तब्बल सदुसष्ट कोटी भाविकांच्या त्रिवेणी संगम स्नानाने गाजला. त्याला जागतिक कीर्ती लाभली. योगी आदित्यनाथ सरकारनं उत्तम नियोजन करून प्रयागराज आणि उत्तर प्रदेशचा चेहरा मोहरा बदलला. या पार्श्वभूमीवर नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यापर्यंत या दोन्ही शहरांचा आणि प्रामुख्यानं गोदावरी नदीचा चेहरा मोहरा बदलण्याचा चंग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सरकारनं बांधलाय. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच्या कुंभमेळ्याची तयारी सरकारनं आता कशा पद्धतीने सुरू केली आहे ते सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यासाठी पुढाकार घेऊन बैठका घेतल्यात. पण मराठी माध्यमांमध्ये मात्र वेगवेगळ्या आखाड्याच्या संत महंतांच्या वादाच्याच बातम्या जास्त आल्यात. संत महंत एकमेकांवरच तुटून पडल्याच्या बातम्या माध्यमांनी रंगवल्या. सरकार करत असलेल्या नियोजनाला मराठी माध्यमांनी कमी प्राधान्य दिलं. त्याऐवजी नाशिक विरुद्ध त्र्यंबकेश्वर मोठा वाद असल्याचं चित्र उभं केलं. पण या वादाच्या पलीकडे जाऊन सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं नाशिक आणि त्र्यंबकेश्वर या दोन तीर्थक्षेत्रांचा नेमका विकास कसा होणार आहे, गोदावरी स्वच्छ होऊन ती निर्मळपणे वाहत कशी राहणार आहे, याचं मोठं नियोजन फडणवीस सरकार काटेकोरपणे करतंय. त्यासाठी नव्या टीम्स कामाला लागल्यात. प्रयागराजचा कुंभमेळा जेवढा यशस्वी झाला त्याहीपेक्षा त्र्यंबकेश्वर आणि नाशिकचा कुंभमेळा यशस्वी करण्याचं आव्हान फडणवीस सरकार पेलतंय. कुंभमेळा कायदा, कुंभमेळा प्राधिकरण ते प्रत्यक्षात अंमलबजावणी या तीन स्तरावर काटेकोर नियोजन केलं जात आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी त्र्यंबकेश्वर नगर परिषदेत साधू महंतांसोबत बैठक घेतली. या बैठकीत गोदावरी नदी वाहती पाहिजे, गोदावरी जिथे बंदिस्त आहे तिथे गोदावरी खुली करा, आम्ही कुंभमेळ्यात शाही स्नान शहरापासून दूर करणार आहोत, कुशावर्ता तीर्थक्षेत्रावर आम्ही जाणार नाही, प्रयागराज प्रमाणेच कुंभमेळ्याचं क्षेत्र मोठं करा, साठ किलोमीटरपर्यंत घाटावर स्नानाची व्यवस्था करा, अशा मागण्या साधूंनी गिरीश महाजन यांच्याकडे केल्या. त्यानंतर मंत्री गिरीश महाजन यांनी मोठी घोषणा केली. मागील कुंभमेळ्याच्या तुलनेत गर्दी वाढणार आहे. आज ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. कुशावर्त तीर्थक्षेत्र छोटं आहे, तिथे एवढे साधू कसे स्नान करणार याची चिंता होती. आता मात्र मोठा निर्णय घेतला आहे. कुशावर्त तीर्थाच्या साधूंचं स्नान बाहेर करू हा मोठा निर्णय घेतला. त्र्यंबकेश्वरला देशभरातून लाखो भाविक येतात, मात्र इथे गोदावरी कुठे आहे, पाणी कुठे आहे हा प्रश्न पडतो. गोदावरी पवित्र असून इथं प्रदूषण आहे. नाशिकमध्ये देखील हीच परिस्थिती आहे. गोदावरी पुनर्जीवित केली जाणार आहे. बारा महिने गोदावरी वाहील अशी तयारी करू, यासाठी एखादं धरण बांधावं लागलं तरी बांधू अशी मुख्यमंत्र्यांनी सूचना केली आहे.
मी कुंभमेळ्याच्या निमित्ताने बैठक घेत आहे. सर्व आखाड्यांचे प्रमुख बैठकीत आहेत. प्रयागराजमधील गर्दी बघितल्यावर नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला तीन ते चार पट अधिक गर्दी होईल. कुठे दुर्घटना होणार नाही याची खबरदारी घेत आहोत. मोठा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलाय. लाखो भाविक कुशावर्तामध्ये स्नान करण्यासाठी येतात, पण तिथली जागा खूप छोटी आहे. गर्दी बघता तिथं स्नान करणं अशक्य नाही. साधूंचं स्नान करण्यासाठी कुशावर्त तीर्थासारखं पवित्र कुंड तयार करणार आहे. दीड वर्षात तिथं नवीन कुंड तयार केलं जाणार आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये गोदावरीचं नाव आहे, पण गोदावरी दिसत नाही. इथं पाच ते सहा कुंड आहेत. एखादं छोटं धरण बांधून गोदावरी नदी प्रवाहित राहण्यासाठी प्रयत्न करू. त्र्यंबकेश्वरमधून वाहणारी गोदावरी नदी सिमेंट कॉन्क्रीटनं बंदिस्त झाली आहे. त्याबरोबरच स्लॅब काढून टाकू, गोदावरी नदी खुली करू. त्र्यंबकेश्वर शहरातून गोदावरी नदी वाहत राहील, जे व्यावसायिकांची व्यवस्था करू. येत्या काही दिवसात कामाला सुरुवात करू, असं महाजन म्हणाले. कुंभमेळा नाशिकचा की त्र्यंबकेश्वराचा यावरून नाशिक आणि त्र्यंबकमधील साधू महंतांमध्ये वाद झाल्याचं पाहायला मिळतंय. यावर देखील गिरीश महाजन यांनी मोठं वक्तव्य केलं. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर हे दोन्ही स्थान महत्त्वाचे आहेत. नाशिक त्र्यंबकेश्वर या दोन्ही नावांनी कुंभमेळ्याचं नामकरण करू. कुठलंही मोठं कार्य म्हटलं की किरकोळ वाद होतच राहतात. अनेक जण अनेक तोंडांनी बोलत राहतात, पण त्या पलीकडे जाऊन ठामपणे उभं राहून सकारात्मक आणि विकासात्मक दृष्टीनं मोठ्या घटनांकडे पाहिलं की त्याचा व्यापक पट खऱ्या अर्थानं तयार करता येतो. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच्या सिंहस्थ कुंभमेळ्याकडे फडणवीस सरकार या दृष्टीनंच पाहत असल्याचं या कुंभमेळ्याच्या निमित्तानं नाशिक आणि त्र्यंबकेश्वराचा पूर्ण चेहरा मोहरा बदलायचा या इराद्यानं सरकार खऱ्या अर्थानं कामाला लागलंय असं महाजन म्हणालेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.